नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची परळी येथील कृषी प्रदर्शनाला भेट. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन परळी ॲव्होकॅडो स्टॉलला भेट दिली आहे. मूळचे मेक्सिको आणि मध्य अमेरिकेतील हे झाड आहे. ॲव्होकॅडो भारतामध्ये पहिल्यांदा एकोणीसशे एक्केचाळीस साली श्रीलंकेमधून आणून पुणे येथील गणेशखिंड फळबाग केंद्रात लावण्यात आलं. ॲव्होकॅडोला आंब्यासारखेच एक बी असलेले मोठे फळ येते. भारतात कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, गोवा, महाराष्ट्र, पुणे, खडकी, फलटण इत्यादी ठिकाणी ॲव्होकॅडोची लागवण केली जाते. ॲव्होकॅडोला फुले आल्यापासून सुमारे पाच महिन्यांनी फळे तयार होतात. तयार फळातल्या गरात चरबीचं प्रमाण काही जातीत सात ते दहा आणि काही पंधरा ते वीस टक्के असतं. पुणे येथील अंजिरी जांभळट रंगाच्या फळातील गरात सतरा टक्के तेल असतं आणि अ, ब, क ही जीवनसत्वे तसंच एक ते चार टक्के प्रथिनं असतात. यावेळी विभागीय सहसंचालक डॉक्टर तुकाराम मोटे, अधिकारी श्री सुभाष साळवे, तालुका कृषी अधिकारी श्री बाबासाहेब गंडेसर आणि मीडिया प्रतिनिधी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.